नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद आवकाली 110 क्विंटल, किमान दर 5800 रुपये, कमाल दर 6130 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली 176 क्विंटल, किमान दर 3030 रुपये, कमाल दर 6151 रुपये, सर्वसाधारण दर 5565 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली 601 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6375 रुपये, सर्वसाधारण दर 6210 रुपये जात आहे लालतूर. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली 1677 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6341 रुपये, सर्वसाधारण दर 6170 रुपये जात आहे लालतूर. धुळे आवकाली 11 क्विंटल, किमान दर 5400 रुपये, कमाल दर 5735 रुपये, सर्वसाधारण दर 5460 रुपये जात आहे लालतूर.